वाचलेली वैष्णवी आपल्या प्रकरणाबद्दल बोलत आहे. Ankita Walawalkar यांनी वैष्णवी हगवणेच्या प्रकरणावर व्यक्त केले विचार. कोकण हार्टेड गर्लचं वक्तव्य. अंकिता वालावलकरांच्या मते पुण्यातील Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणामुळे लग्न व्यवस्थेवरील अनेक अडचणी समोर ओसाल्या. नऊ महिन्याच्या चिमुकल्या बाळाची आई असलेल्या वैष्णवीने गळफास लावून स्वतः संपवलं. आपल्या सासरच्यांच्या त्रुवा कंटाळून वैष्णवीनं आत्महत्या केली. अशा घटनांवर चर्चांचं वादळ उठलं आणि लग्न व्यवस्थेतील खर्च आणि उधळपट्टीचे मुद्देही समोर आले. या प्रकरणामध्ये वैष्णवीच्या सासरच्यांना अटक करण्यात आलं असून चौकशी सुरू आहे. आता सोशल मीडिया प्रभावक Kokan Hearted Girl Ankita Walawalkar यांनी विचार व्यक्त करणारा व्लॉग शेअर केला आहे. Ankita Walawalkar यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवर नुकताच एक व्लॉग शेअर केला आहे. या व्लॉगमध्ये अंकिता पुण्यातील वैष्णवी प्रकरणावर बोलल्या आणि त्यांच्या स्पष्ट शब्दांमध्ये म्हटलं की सोशल मीडियावर ट्रोल करणाऱ्यांना जबाबदार मानण्यास हवं. Kokan Hearted Girl अंकिता म्हणाल्याप्रमाणे आपल्यामुळे वैष्णवी गेली अशा विचारांवर विचार करणं महत्वाचं आहे. ती अनेकांच्या दृष्टिकोन समोर आणत म्हणाल्या, आत्महत्या करणं तर सोपं नसतं, अशा मुली ध्यान धरायला हव्यात. Vaishnavi Hagawane प्रकरणात अनेकांना वेगवेगळ्या गोष्टी वाटल्या. काहींना तिची चूक वाटली तर काहींना तिच्या आई वडिलांची चूक दिसली. सध्या वैष्णवीच्या चारित्र्यावरही ट्रोलर्स उगाच आरोप करत आहेत, परंतु मुलीचं आयुष्य एवढं सहज नाही असं अर्धनिकितीने सांगितलं. Ankita Walawalkar अजून पुढे बोलताना म्हणाली, जेव्हा आपण काळजी घेत नाही तर समाजातील लोक आपला आवाज दाबत बसतात आणि या प्रकरणात वैष्णवीनं आत्महत्या केली की नाही हे कायम होतं हे कळायला हवं. काही महत्वाच्या घटनांमध्ये लोकांनी तिच्या आई वडिलांनाही जबाबदार धरलं, परंतु अंकितानं स्पष्ट केलं की समाज खराच जेव्हा मुलीच्या व्यवसायात नकारात्मकता असते तेव्हा मुलीच्या आई वडिलांना तिच्यासाठी संघर्ष करावा लागतो असं तिने सांगितलं. महत्वाच्या इतर गोष्टीबद्दल चर्चा. मधुराणी गोखले प्रभुणकर, एक स्त्री म्हणून मी कुठेतरी कमी पडते. आई कुठे काय करते फेम अरुंधतीने का अपराधी असल्यासारखं वाटत आहे? एक लाईव्ह यांच्या मद्दा त्या गोष्टी व्याखावून चेलवे. एक स्त्री अनुभव म्हणून अपराधी असल्यासारखं वाटत आहे. श्मेती काय आहे? श्मेती मिस्त्रीय जारेपी तो क्या? श्मेती काय आहे? श्मेती माथे असा की बरे आणि रीमास राष्ट्र दुनियात सोशल मीडिया वाट बरे. सेज जयश्री वास्तव. श्मेती ही दैस अक्षमान्य चास्ती आहे, समाजावरती कोळू सेज Ankita Walawalkar. मै तू हे वातावरण काहीतरी मी करू शकला.